नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अ, शालेय विद्यार्थ्यासाठी educational kit ही बनवण्यात आलेली आहे. अ, त्या educational किटविषयी आपणास अ, आदरणीय बिक्कड madam आणि आदरणीय अतुल सर माहिती देणार आहेत. सुरुवातीला मी अतुल सरांना असा प्रश्न विचारतो, ही ही जी educational kit आहे शालेय विद्यार्थ्यासाठी बनवलेली, ती अ, कशा प्रकारे बनवलेली आलेली आलेली
अ, नमस्कार, मी कला शिक्षक अतुल गायकवाड. या ठिकाणी तुमच्यासमोर अ, दिसतच आहे education kit. ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल फील्डला जायचं आहे, सायन्स फील्डला जायचं आहे ना, त्यांच्यासाठी हे किट आहे. सध्या या धावपळीच्या युगामध्ये अ, शैक्षणिकदृष्ट्या खूप प्रगती झालेली आहे, परंतु आज विद्यार्थी जे काही मोबाईलला आहारी गेलेले आहेत, हे मोबाईल थांबवण्यासाठी, हे मोबाईल पाहणं थांबवण्यासाठी आम्ही हे education kit बनवलेली आहे. या education किटचा एक असा फायदा आहे की सायन्स फील्डमधले जे काही विद्यार्थी, प्राथमिक जे काही नॉलेज आहे, हे नॉलेज इयत्ता प- पहिली ते आठवी नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी खूप छान आहे. विद्यार्थी नक्कीच, जर तुमचा विद्यार्थी जास्तीत जास्त मोबाईल वापरत असेल है ना, म्हणजे बहाणा की मी अभ्यास करतोय मम्मी पप्पा है ना, आज पाहता तर विद्यार्थ्यांचे डोळे चाललेले आहेत, पूर्ण लक्ष अभ्यासाकडं दुर्लक्षित होत झालेलं आहे. अं, जर तुम्ही हे education kit तुम्ही वापरली तर नक्कीच तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. विद्यार्थी अभ्यासाकडं खेचला जाणार आहे, वाचनाची आवड लागले लागणार आहे. याचं एक वैशिष्ट्य आहे की education kit ही बारा भाषेमध्ये अं, हा जो काही पेन आहे हा बनवलेला आहे आम्ही. हा प पेजेसवरती आम्ही स्कॅनर आहे, त्याच्यावरती स्कॅनरवरती टच केलं की त्या पेजेसला बारा भाषेमध्ये हा पेन तुम्हाला त्या पानावरती जे काही लिहिलेलं आहे त्याचा बारा भाषेमध्ये त्याचा अर्थ सांगत आहे. खूप छान आहे, त्याचा तुम्ही अ, वापर करू शकता. आणि हां, तर हे कशा पद्धतीने करायचं ते अ, बिक्कड madam तुम्हाला करून दाखवते.
ते करून दाखवा ना थोडंसं समजा डेमॉन्स्ट्रेशन.
ओके. नमस्ते. नमस्कार. मी प्री प्रायमरी स्कूल एक छोट्या मुलांचा विकास कसा होतो आहे ते तुम्हाला सांगते. मी माझी स्कूल आहे प्री प्रायमरी स्कूल. झिरो ते आठ वय हे एक ह्या वयामध्ये ऐंशी टक्के मुलांचा विकास होत असतो, ब्रेनचा विकास होत असतो. त्यासाठी मुलांना व्हिज्युलायझेशन ऑडी हे त्याच्यासाठी खूप काही गरज आहे ह्या गोष्टीची. आज मुलं मोबाईलमुळे एवढे आहारी गेलेले, त्यांच्या डोळ्यावर परिणाम होत आहे. तरी एक आमच्या सरांनी एक छानसा असा एक प्रोजेक्ट आहे, तो पण छान सर राबवत आहेत. तर त्यांच्यासाठी खूप छान धन्यवाद म्हणते की आपण राबवला सर. माझ्या मुलांसाठी हे खूप छान मी दाखवत आहे. तर मी एक थोडक्यात तुम्हाला सांगते की हे क कशा स्वरूपात आहे. आपले टोटल बुक्स मी आधी दाखवते.
बघा या ठिकाणी
हं.
सर म्हणजे हे आहे प पंचतंत्र स्टोरीज, पंचतंत्र की कहाणी. ओके. क ख ग की पहचान म्हणजे मुलांना अ क ख गची ओळख. याच्यात सगळ्या भाषेमध्ये पण, हिंदीमध्ये पण आणि मराठी मराठीमध्ये पण हे बोलतात. एक अक्षर ओळख त्यांना होते. परत मॅथमध्ये थोडंसं मुलांना छान आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. परत फ्रेंच लँग्वेजमध्ये एक लँग्वेज आपल्या मुलांची वाढत जाते, तसं आपल्याला लँग्वेज पण डेव्हलप होण्यासाठी वयानुसार आहे. थर्ड, परत इंग्लिश याच्यामध्ये व व्हॅल्यूम वनपर्यंत म्हणजे फर्स्ट सेकंडपर्यंत मुलांना हे इंग्लिश आहे. परत आणखीन छोट्याशा राईम्स आणि फन विथ राईम्स आहे. फ्रेंचमध्ये सेकंड आहे. परत स्मार्ट, हे पण बुक्स खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पूर्ण स्टोरीज, स्टिकर बुक्स आहे हे टोटल. स्टिकरवरून पण मुलं छान बोलू शकतात. इंग्लिश आहे हे पण learning English level level wise books आहेत हे. हे French four language, French one language, याच्यात इंग्लिश स्पोकनच आहे सगळं काही. हे इंग्लिश सिनियरसाठी लर्निंग आहे. परत हे फ्रेंचमधून आहे. ओके. हे स्टोरी बुक्स, याच्यामध्ये मरा हिंदी, इंग्लिश याचे ट्रान्सलेट पूर्ण होतात आणि हे इंग्लिश.
ते मोठं आहे.
तर हे कसं प्रकारे हँडल करायचं. आणि याच्यामध्ये आणखीन हे महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे बुक्स आहेत, इन्सायक्लोपीडिया. हे इन्सायक्लोपीडिया हे इतकं महत्त्वाचं बुक आहे. सेकंड थर्ड ह्या वयापासून ते ट्वेल्थपर्यंत ह्या मुलांना युजेबल बुक्स आहे. ह्याच्यामध्ये पूर्णपणे सायक हे पूर्ण हे सगळे सब्जेक्ट आहेत. Human body, types of cells, system of the human, हे now animals, birds, space and solar system, हे सगळं पूर्ण आहेत. Animals, birds, space and solar system हे सगळं पूर्ण पार्ट्स आहेत. याच्यावर स्कॅनर आहे. हे बुक्स कसं चालतं हे तुम्हाला सांगते. हे इथं स्टार्ट बटन आहे.
Welcome to Euro House.
याच्यावर स्कॅन केल्यावर start button start करावे लागते.
Euro House presents Encyclopedia.
तर आता आपल्याला इथे हे बुक ब्रेन,
Brain.
ब्रेनचं मिनिंग पण सांगतं. डबल क्लिक करावं लागतं.
दिमाग.
ब्रेन म्हणजे दिमाग, म्हणजे एक मुलांना ब्रेनचं स्पेलिंग पण लर्न होतं आणि त्याच्यावर उच्चार साऊंड पण येतात आणि त्याच्यावर त्याचा मिनिंग पण समजतो, अर्थ पण समजतो. परत त्या ब्रेनबद्दल माहिती.
Brain. The control center of the body's nervous system. The brain controls every activity of the body, such as moving the muscle, low battery, moving the muscles and breathing.
This is where we see, hear, think and dream.
आता हा मिनिंग पूर्ण सांगते परत. डबल क्लिक केल्यावर त्याचा पूर्ण अर्थ सांगतो.
The control center of the body's ये शरीर के तंत्रिका प्रणाली का नियंत्रण केंद्र है। शरीर की हर गतिविधि को मस्तिष्क नियंत्रित करता है, जैसे मांसपेशियों को हिलाना और श्वास लेना। ये वो जगह है जहाँ Low battery.
बघा या ठिकाणी
थांबा एक
Think and dream.
दररोज आम्ही भरपूर विद्यार्थ्यांना आणि
सर, स्टॉप करा मला थोडंसं.
हं, हं.
थांबा थोडं.
पालकांना हे यूज करत असतो, त्याच्यामुळे याची बॅटरीसुद्धा लो झाली आहे. ह्याच्यासाठी आपण चार्जेस चार्जर यूज करू शकतो.
बरोबर.
अगदी साधा आहे, सिम्पल आहे, परंतु खूप महत्त्वाचा आहे तुमच्या विद्यार्थ्यासाठी. तर या ठिकाणी ही किट जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला संपर्क साधू शकतात. माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस नव्याण्णव झिरो पाच चौऱ्याण्णव. पुन्हा एकदा सांगतो, अठ्ठ्याहत्तर बावीस नव्याण्णव झिरो पाच चौऱ्याण्णव. धन्यवाद, धन्यवाद.
नाही, थोडंसं चार्जिंग
हां.
शालेय विद्यार्थ्यासाठी जी educational kit होती त्या संबंधित अ, आदरणीय बिक्कड madam आणि आदरणीय अतुल सर यांनी उपयुक्त अशा प्रकारची माहिती दिल्याबद्दल आणि नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी ही विद्यार्थी ही जी किट आहे ती घेणे आवश्यक आहे.
करून थोडं घेतलं.
अ, धन्यवाद.